एका कासवाची आणि एका गरुडाची गोष्ट सांगून दाखणार आहे. एक कासव होता, तो तळ्यात राहत होता. त्याला उडायचं होतं, पण नाही का त्याला उडता येत नव्हतं. मग ते एका दिवशी गरुडाकडे गेला. गरुड म्हणा तो नाही कासव म्हणाला, "गरुड दादा, गरुड दादा, मला उडायचं आहे." मग गरुड म्हणतो, "बिन पंखाचं तुला उडता कसं येईन?" मग कासव म्हणाला, "तू मला उंच नाही सोडून दे, मी आपोआप उडा लागतो." मग ते ऐकतो. मग गरुड नाही त्याला उंच नेतो. तो कासव म्हणतो, "मला थोडं उंच ने अजून." मग ते नेतो. मग ते कासव गरुडाला म्हणतो, "तू तोही पकड ढिली कर." मग ते करतो. कासव खाली पडायला लागत, त्याला वाटतं ते उडवाला. मग नाही का ते नाही का खाली पडायला लागतो. मग ते असं वाकडं होऊन जातं. मग त्याला वाटतं ते पडवाल. तो गरुड दादा, गरुड दादा म्हणतो, पण गरुड दादाला ऐकू येत नाही काही. मग जास्त पडून जातं ते नाही का त्याला लय लागत.